महाशिवरात्रीचा धार्मिक उत्सव सर्वत्र भावभक्तीत सुरू असताना शिवाजी महाराज नगर येथील तोरणा सोसायटीत श्री तोरणेश्वर पुरातन महादेव मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवभक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार देवयानी फरांदे, माजी नगरसेवक राहुल दिवे उपस्थित होते. प्रारंभी पाहुण्यांचे स्वागत करण्यात आल्यानंतर विधिवत पूजा होऊन मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. हेमंत गोडसे आणि राहुल दिवे यांनी सर्व भाविकांना शुभेच्छा दिल्या.
महाशिवरात्रीचं औचित्य साधून आज या ठिकाणी तोरणेश्वर महादेव मंदिराचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मला असं वाटतं का निश्चितच अतिशय नियोजनबद्ध आणि अतिशय उत्साहामध्ये एक चांगली मिरवणूक, शोभायात्रा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. शुभम पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय सूक्ष्म नियोजन या ठिकाणी केलं आहे. मी या महाशिवरात्रीच्या निमित्तानं सर्वच नागरिकांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. प्रत्येकाच्या परिवारामध्ये सुख समृद्धी नांदो अशी महादेवाचरणी प्रार्थना करतो व त्याचबरोबर या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं संपूर्ण परिसरातील नागरिक या ठिकाणी अतिशय श्रद्धेने या ठिकाणी मागणी करत असतात आणि म्हणून त्यांच्या प्रत्येकाच्या मनोकामना तोरणेश्वर महादेव हे पूर्ण करतील ही देखील अपेक्षा व्यक्त करतो आणि शुभम पाटील आणि त्यांच्या सहकार्याचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कार्यक्रमानिमित्त भव्य दिव्य अशी शोभायात्रा या ठिकाणी काढलेली आहे आणि आनंदाची बाब, यामध्ये माजी खासदार हेमंतआप्पा गोडसे हे सहभागी झालेले आहे त्यांच्या संपूर्ण सहकाऱ्यांबरोबर. या ठिकाणी ढोल ताशांच्या गजऱ्यामध्ये पालखीचं नियोजन केलेलं आहे. खास हरियाणाहून भोलेनाथाच्या वेशभूषामध्ये, यामध्ये मारुतीच्या वेशभूषामध्ये भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आलेली आहे आणि संपूर्ण शिवाजीनगरमध्ये एक भगवामय वातावरण आणि शिव शंभोचा वातावरण यांनी निर्माण झालेलं आहे आणि खूप आनंद वाटतो का महाशिवरात्राला साजेसा अशी महाशिवरात्र या ठिकाणी संपन्न होत आहे.
या उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे अघोरी साधू शिवतांडव कलानृत्य हरियाणा, भव्य ढोलताशा वादन, अनंत विजय शंखनाद पथकाचे दमदार सादरीकरण. यावेळी फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात आली. शिवभक्तांसाठी दिवसभर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय अत्तरदे, अमित आडके, सचिन पाटील, डॉक्टर सोनवणे, अनिल पाटील, उदय गडकरी, अविनाश आडके, सागर खातळे, सचिन भडके, शुभम पाटील, मिलिंद वाघ, हर्ष कापडणीस, युवराज पाटील, रोशन गांगुडे, शुभम करमासे, पवन बागुल, प्रसाद भालेराव, दीपक चौधरी, उमेश उगले, योगेश कासार, चंचल उंबरकर, मारूसाहेब, श्रीकांत कुलकर्णी, अक्षय कुलकर्णी, राहुल महाले, भाऊसाहेब पाटील, समीर परदेशी, निलेश सातकर, योगेश मोरे, तोरणा सोसायटीतील सर्व रहिवाशी तसेच सहकार कॉलनी, NK नगर, गुरुप्रसाद सोसायटी, छत्रपती शिवाजी महाराज नगर येथील संपूर्ण नागरिकांच्या वतीनं कार्यक्रम यशस्वी करण्यात आला.
हा सोहळा भक्तांसाठी केवळ एक धार्मिक कार्यक्रम न राहता एक अद्भुत भक्तिमय आणि प्रेरणादायी अनुभव ठरला. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.